तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या जबरदस्त असं मैदान झालं, पेडगाव हिंद केसरी 2024 मैदान झालं. या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आहे सप्त हिंद केसरी बकासूर. आणि या ठिकाणी बकासूरला शुभेच्छा देण्यासाठी आले अख्खा महाराष्ट्र ज्याच्या मागे वेड आहे तो म्हणजेच की सोन्या 5050 या बैलाचे मालक आपले जयेश शेठ. जय दादा, काय सांगाल, आपल्या बकासूरने एक नंबर केलाय आज?
बकासूरने एक नंबर केला त्याबद्दल आनंद आहे आणि सर्व नंदी आपले पळालेले आहेत. कोणी पण एक नंबर केला असता. आणि मला आवर्जून बबलू चाचानी आणि वैभव सालुंके मी बोलवला, तर दादा कुठे आहेत तुम्ही, तुम्ही या इकडे म्हणून. आणि मला शुभेच्छा द्यायला तर बैलाला यायच्याच होत्या, मी निम्म्यात होतो, त्यामुळं मी बैलापाशी आलो.
दादा, भरपूर दिवसांनी तुम्ही मैदानात आला ना, मैदान पण आज जबरदस्तच भरलंय. जसं इतिहासात याची नोंद व्हावी, कारण का सकाळी 7 वाजता चालू झालं आणि आता जवळजवळ 6, 6:30 वाजता फायनल झाला.
आता इतिहास नाही, याच्या पहिल्यापासून आपल्या सुनील मोरेंचा इतिहासच आहे. एक नंबर मैदान करतात आणि अशा जसे या मैदानाला माणसं उपस्थितीत राहतात बैलगाडी मालक, तसे प्रत्येक मैदानाला सहकार्य करायला पाहिजे प्रत्येक बैलगाड्या मालकाने, अशी माझी इच्छा आहे.
जबरदस्तच आजचं मैदान झालं दादा. आणि त्याच्यामध्ये बकासूर आणि लखन गाडी एकदम जबरदस्त पडली. जसं महाराष्ट्राला अपेक्षा होती की ह्या अख्ख्या महाराष्ट्रात ही गाडी एक नंबर करणार, पेडगाव हिंदकेसरी होणार, आणि बकासूरचा हा सलग दुसरा हिंदकेसरी होण्याचं हे मैदान आहे. दादा, सोन्याबरोबर ज्यावेळेस आपला बकासूर पळला तिथनं त्यानं हिंदकेसरीचा गुलाल घेतला, त्यापासून आज तागायत जेवढी बकासूरच्या शेजारी गर्दी असती ती गर्दी कधीच कमी झाली नाहीये. ह्याविषयी काय सांगाल दादा?
अहो, तिसरा वर्ष पण झाला असता, पण आम्ही शेमेला आम्ही लागलेलो आणि ते कडला होतं बकासूर, आणि घसाघशीत बकासूरनी मार खाल्ला, कारण बकासूरला पण आमचाच बैल होता, मी बैल मानले त्यांचाच बैल होता, आणि ती गाडी कडाला लागल्यामुळं थोडीशी कमी पळाली. आणि आम्ही फक्त निकाल कसा घेतात पेंडिंगचा, तसा निकाल घेतलेला आम्ही, आणि सलग तिसरा झाला असं नाही त्याचा.
दादा, सोन्याची कमी कुठं ना कुठं तरी लोकांना वाटते. आता वयोमानानुसार त्यानं पण तुम्ही त्याची रिटायरमेंट घेतली, पण जबरदस्त असा त्यानं अख्खं महाराष्ट्र गाजवलाय. त्याच्यानंतरची आता आपली तयारी चालू आहे का सोन्या दुसरा तिसरा सोन्या?
ते तीन वासरं आहेत आपल्यापाशी, जोकर आहे, बावरे आहे आणि सुंदर आहे.
हा, बकासूरच्या विषयी काय सांगाल दादा, की त्याला जणू आपण म्हणतो की जसं सोन्या हा देवाचा नंदीचा अवतारच आहे सगळे म्हणतात, तसंच बकासूरला पण अवतारच.
सर्व नंदी आहेत ते देवाचेच अवतार आहेत. जेवढी बैल आहेत ती फक्त नशिबाचा भाग असतो, आणि जे ज्याच्या नशिबात बकासूरचा आहे त्या बकासूर करून दाखवतो आणि त्याच्या हिमतीवर करून दाखवतो.
बघू शकता, ही सगळ्यात मोठी गोष्ट दादांनी सांगितली. अशाच प्रकारची म्हणजे जी बैल असतात ज्यांच्यात धमक असते ती अख्खा महाराष्ट्रात गाजवतात.
हा, जो पळेल तो म्हणजे ज्याच्यात धमक असेल तो एक नंबर करेल.
आणि आपली नियोजन करायचं तुमचं कौशल्य म्हणा किंवा तुमची पुण्याईच म्हणावी, कारण का सोन्यासारखा बैल तुमच्या दावणीला आला आणि बकासूर सारखा मोहित शेठ आणि वैभव शेठ आणि आपले बबलू चाचा यांच्या
अहो, सोन्यासारखा बैल जर माझ्या दावणीला नसता तुम्ही माझी कशाला मुलाखत घेतली असती? बरोबर आहे का नाही?
100%.
का सोन्यामुळे अख्खा महाराष्ट्र नाही, अख्खा हिंदुस्थान मला जाणतो.
तुमची पण कुठं ना कुठं तरी पुण्याई असणार की सोन्या तुमच्याच घरी जन्माला आला.
हा, माझी पुण्य आहे. त्याच्यामुळे तो आमच्या इकडं जन्माला आला नाही. आमचे दापोड्याचे मामाच्या म्हणजे त्यांनी आपल्याला दिल खुलासपणे आपल्याला बैल दिला आणि बैलावर मी कष्ट घेतले आणि माझा नसून अख्ख्या महाराष्ट्राचा बैल आहे तो सोन्या.
अख्ख्या जनतेच. आणि त्यानं प्रत्येक मैदानावरती सगळ्यांची मनं जिंकल्यात आणि जेवढं जेवढं ज्यांना वाटत त्या अपेक्षा सगळ्या पूर्ण केल्या जातात.
सर्व अपेक्षा त्याच्याकडनं माझी काही अपेक्षा नाही राहिली, त्याच्या फॅन्सकडनं काही नाही. फक्त प्रत्येकजण काय स्टेटस ठेवतात, तुझ्यापासनं हे शर्यतीचा नाद लागला आणि वाघा तू थांबला, असे स्टेटस लोक ठेवतात. त्याच्याबद्दल मला थोडीशी खंत वाटते.
जसं जसं वयमान होईल तसं त्याला पण आरामाची गरज आहे.
थांबायला पाहिजे.
हा, हे दादांनी ओळखून त्याला विश्रांती दिली. पण हा बैल अजरामर, ज्या पण वेळेस बैलगाडी शर्यतीचा
अजून पण बैल पलायचा म्हणजे कुठल्या पण बैलाबरोबर आला, कमी पळाला तर बोला, फक्त मी ते दोन्ही पायातनं लंगाटतो बैल पळून गेल्यानंतर, त्याच्यामुळे मी बैल पळवत.
ज्या पण वेळेस बैलगाडी शर्यतीचा इतिहास लिहिला जाईल त्याच्यामध्ये बकासूर आणि आपला सोन्या 50-50 यांचं नाव सुवर्ण अक्षरात आणि अग्रस्थानी असेल, हीच आशा आहे सगळ्यांची, नाही हे असणारच. आणि
याच्यापेक्षा भाग्य मोठे काय आहे?
ह्याच्या पक्ष बाकी कुठलंच मोठं नाहीये. तर मित्रांनो, हे आपले जयेश दादा होते, भरपूर दिवसांनी आले. दादा, तुम्ही किमती वेळ दिला आणि या ठिकाणी बकासूरला शुभेच्छा दिल्या. सगळ्यांचं म्हणजे मन खुश झालं एकदम तुम्ही आल्यामुळं. तर त्याविषयी तुमचे मी आभार व्यक्त करतो दादा, धन्यवाद.
तुमचे पण चॅनलचे धन्यवाद मानतो. Thank you.